नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे तलाठी आहे किंवा ग्राम महसूल अधिकारी हे दुसरं नाव त्याला देण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल ज्या चार हजार जागा <clears throat> कशा पद्धतीनं येतील किंवा तो जी आर काय आहे तो जी आर आपण व्यवस्थित बघणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच अपडेट नवीन नवीन येत राहतील. आणि चॅनलला मित्रांपर्यंत शेअर नक्की करा जर तुम्हाला ही माहिती आवडली तर, आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली तर एक लाईक नक्की ठोका. हा जी आर बा कालचाच जी आर आहे, कालचा जी आर आहे आणि लगेच आपण त्याच्यावरती अपडेट पण देतो आहे तुम्हाला. बघा, जास्त तुमचा वेळ न घालवता आपण डायरेक्ट बघूयात की काय अपडेट आहे आणि कशा पद्धतीनं ज्या चार हजार जागा असतील त्या काय आहेत. <coughs> सॉरी, बघा बघा हा कालचा जी आर आहे बघा, दिनांक सतरा सप्टेंबर म्हणजे हा कालचा जी आर आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी संदर्भ संदर्भ दिला आहे की बघा महसूल व वन विभाग असेल शासन निर्णय क्रमांक, आणि दुसराच आहे बघा महसूल व वन विभाग शासन निर्णय, आणि इथं तलाठी दिले बघा. तर बघा हा तर याच्यामध्ये काय सांगण्यात आले आपल्याला बघा, बघा डायरेक्ट बघूयात आपण. बघा प्रस्तावनेत काय त्यांनी सांगितले बघा, शासन निर्णय बघा महसूल व वन विभाग क्रमांक सक्रिय, हे तुम्ही बघून घ्या की कोणत्या भागांतर्गत आहे. बघा वीस तीन दोन हजार सहा अनुसार बघा क्षेत्रीय कार्यालयीन पदांचा आकृतीबद्ध निश्चय करण्यात आला आहे. <clears throat> त्यानुसार संपूर्ण राज्यासाठी ग्राम महसूल अधिकारी म्हणजे त्याला दुसरं नाव दिले, तलाट्याला दुसरं नाव काय दिलं मित्रांनो, ग्राम महसूल अधिकारी. बघा संवर्गाची एकूण बारा हजार सहाशे छत सदोतीस बारा हजार सहाशे सदोतीस मंजूर पदे होती, इथपर्यंत होती. बघा सदर मंजूर पदांपैकी जी चार हजार एक्केचाळीस पदे आहेत ती अस्थायी अस्थायी आहेत, म्हणजे ही टेम्पररी आहेत है ना, अजूनही ते काय अस्थायी टेम्पररी आहेत. सदर अस्थायी पदांना संदर्भ क्रमांक तीन येथील बघा एकोणीस तीन पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अठ्ठावीस दोन पंचवीस ते एकतीस आठ पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता बघा एकतीस आठपर्यंत म्हणजे ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. बघा सदरची मुदत संपुष्टात आलेली असून आता वित्त विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील सव्वीस आठ पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबद्धात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यामध्ये समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही, म्हणजे ज्यांचा समावेशच केलेला नाही आतापर्यंत, अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना, म्हणजे जी अस्तित्वात आता ते टेम्पररी बघा चार हजार एक्केचाळीस पद आपण बघितली, त्या सर्व पदांना काय करण्यात आले बघा एक नऊ दोन हजार पंचवीस ते ते अठ्ठा अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहेत. आता याच्यासाठी मुदतवाढ दिली किती तारखेपासून बघा एक नऊ ते दोन हजार सव्वीस, अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आता आतापर्यंत तुम्ही बघितले आतापर्यंत सतराशे पदांची आपल्या म्हणजे याच्यावरतीच काम चालू आहे सतराशे पदांवरती, पण हे चार हजार पदं त्यात ॲड होऊन येतात का ते नंतर येतात का एकत्रच येतात ते पण आपल्याला भविष्यात समजणार आहे. बघा असे नमूद केले आहे. त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त मग पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल व अमरावती यांनी ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्या देण्याची विनंती केली. बघा विनंती केली. सदर अस्थायी पदांना मुदतवाढ देण्या देण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. <clears throat> आता पुढं बघा शासन निर्णय आता काय सांगतोय बघा. बघा संदर्भ क्रमांक एक येथील वीस तीन दोन हजार सहा येथील शासन निर्णयानुसार विभागनिहाय, जिल्हानिहाय ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची एकूण बघा इथे चार हजार एक्केचाळीस पदे अस्थायी आहेत. हे टेम्पररी आहेत म्हणजे हे भरायचे राहिलेले आहेत. सदर अस्थायी पदांपैकी कोणतेही पद सहा महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त नसल्याने सर्व विभागीय आयुक्त कार्यालयां कार्यालयीन प्र प्रामाणिक केलेले आहे. सबब बघा सोबतच्या प्रपत्र अ मधील स्तंभ पाच मध्ये नमूद केलेले ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या एकूण एवढ्या जागा टेम्पररी आहेत बघा अस्थायी पदांच्या, आणि त्यांना हे काय दिले बघा एक नऊ पंचवीस ते अठ्ठावीस दोन सव्वीसपर्यंत या शास शासन निर्णयाद्वारे मुदतवाढ देण्यात येत आहे. <clears throat> आता बघा बघण्याचं हे आहे की आपल्याला ही चार हजार पदे प्लस ते सतराशे पदे हे ॲड होऊन येतात का हे बघूयात, आणि या तारखेच्या आतमध्ये हे पदं <clears throat> भरली जाणार आहेत मित्रांनो. अठ्ठावीस दोन सव्वीसपर्यंत ही पदं भरली जाणार आहेत. फक्त आता बघायचं हेच आहे की हे चार पदं त्यात ॲड होऊन येतात का <clears throat> या सतराशेवरती होते, कारण कालच्या जी आरनुसार तर असं सांगण्यात येते की चार हजार पदं पण आहेत म्हणून. ही माहिती मित्रांनो तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, त्यामुळे मलाही थोडं मोटिवेशन मिळतं. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.